हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ख बाराखडी. ख प्लस अ ख, ख प्लस आ खा, ख ला काना खा. ख प्लस ई खी, ख ला पहिली वेलांटी खी. ख प्लस ई इक्वल टू खी, म्हणजेच ख ला दुसरी वेलांटी खी. ख प्लस उ इक्वल टू खू, ख ला पहिला उकार खू. ख प्लस उ इक्वल टू खू, ख ला दुसरा उकार खू. ख प्लस ए इक्वल टू खे, ख ला एक मात्रा खे. ख प्लस ऐ इक्वल टू खै, ख वर दोन मात्रे खै. ख प्लस ओ इक्वल टू खो, ख ला काना वर एक मात्रा खो. ख प्लस औ इक्वल टू खौ, ख ला काना वर दोन मात्रे खौ. ख प्लस अम इक्वल टू खम, ख वर एक टिंब खम. ख प्लस अह इक्वल टू खह. ही झाली ख ची बाराखडी. पुन्हा रिवाइज करूया. ख खा खी खी खू खू खे खै खो खौ खम खह. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गची बाराखडी.
Goodbye.